नमस्कार, माधव गाडवे. नेटसर्फ कंपनीमध्ये, नेटसर्फ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आपण जे काही उत्पादक आणि आपण उत्पादक पण आहे आणि त्यांचे प्रोडक्ट आपण वापरत पण आहे.
ओके.
<clears throat> तर आपण अं, गव्हासाठी सरासरी आतापर्यंत आपण दोन फवारण्या झाल्या.
बर.
अं, फक्त स्टेमरीची झाल्या दोन फवारण्या आणि एक आपण अं, माव्याची फवारणी केलेली आहे.
बर.
तर आपण लावताना अं, सरी पद्धतीने गहू लावलेले आहे आणि चार चार दाण्यांच्या हिशोबाने आपण लावलेले होते. त्या दोन फवारण्याच्या हिशोबाने आपले अ, फुटव्यांचं अंतर बघा, हे हे फुटवे बघा.
फुटवे अतिशय उत्तम पद्धतीने झालेले आहे, बरोबर. आणि काळोखी पण त्याला एकदम जबरदस्त आलेली आहे. दोन फवारण्या स्टीमरीचच्या केल्या ना सर तुम्ही?
दोन स्टीमरच्या एकामध्ये आपण निमतेल घेतलं होतं, कडू तेल, जेणेकरून माव्यासाठी पण आणि अ, दुसरं काय हे होऊ नये म्हणून घेतलं होतं.
ओके. हम्म, हम्म. आता दरवर्षी तुम्ही गहू करता त्या पद्धतीत तुमचा या वर्षीच्या स्टीमरीचच्या फवारण्यानंतर तुम्हाला काय बदल वाटतो?
दरवर्षी आपण करतो ट्रॅक्टरने पा पवार हे करतो, पेरतो.
पेरतो, हां.
या वर्षी आपण ना टोकन पद्धतीने लावले.
ओके.
तर दरवर्षी पेक्षा या वर्षी अ, जास्त ग्रोथ आहे, फुटवे पण जास्ती आहे.
ओके.
ठीक आहे, थोडं दाट झाला आमच्याकडून, पण त्याच्या हिशोबाने हा खूप छान झालेला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे जर अ, तुम्हाला अशा पद्धतीनं अ, वाढ वगैरे फुटवे वाटताय तर निश्चितच उत्पन्न कसं असेल, तुम्हाला काय वाटतं?
उत्पन्न आता तुम्ही बघून घ्या का उत्पन्न कसं असू शकतं,
हां. फुटवे खूप जबरदस्त झालेली आहे.
सांगायची गरज नाही. आपण म्हणतो पंजाबला होतं, असं काही नाही का पंजाबला होऊ शकतं, आपल्याकडे पण होऊ शकतं.
हम्म. बरोबर आहे. हं. काळोखी वगैरे फुटवे एकदम अ, छान पद्धतीने आलेले आहे.
छान पद्धतीने.
तर सर स्टीमरीचचं तुम्हाला अ, म्हणजे आता बाकीचे माणसं सांगतात का बा स्टीमरीचमध्ये पाहिजे तसे रिझल्ट आले नाही किंवा काय, तर स्टीमरीचबाबत अ, उत्पन्न किंवा फुटवेसाठी तुम्ही काय सांगू शकता?
मला कसं असतं माहिती आहे का, लोकांना पाहिजे फास्ट, आज फवारलं उद्या रिझल्ट पाहिजे.
बरोबर.
तो फक्त केमिकल देऊ शकतो आणि केमिकल एवढं घातक आहे एवढं कुठंच नाही आहे.
बरं. हां, रिझल्ट आहे आणि साईड इफेक्ट पण आहेत.
साईड इफेक्ट पण आहे.
ओके.
केमिकल म्हणजे एक स्लो पॉयझन कॅन्सर आहे.
ओके.
जसं पंजाबला चाललं आहे कॅन्सर, तसं आपल्याकडे भारतात पण आता महाराष्ट्रात पण कॅन्सरचे प्रमाण वाढत चाललं आहे.
हं, हं, हं.
हे फक्त केमिकल फवारणीवरूनच आहे. त्यापेक्षा तुम्ही ऑर्गॅनिक फवारा, रिझल्ट पण चांगले आणि जे उत्पन्न निघतं ते पण चांगलं.
ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही नेटसर्फचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत.
समाधानी पण आहे आणि नेटसर्फचे प्रोडक्ट मी वापरतो पण आहे आणि दुसऱ्याला सजेस्ट पण करतो आहे.
इतरांना सांगण्यात पण तुम्हाला अ, चांगलं वाटतंय.
हो, ज्याला इच्छा असेल त्याला आपण सांगतो पण, माहिती पण पुरवतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. अ, तर सरांचं असं म्हणणं आहे का स्टीमरीच वापरून मी समाधानी आहे. त्यांनी वापरलं तसं इतरांनी पण अ, शेतीमध्ये स्वतःच्या वापरलं पाहिजे आणि इतरांना सजेस्ट पण केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.